नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि मंगल असा सण म्हणजे वसंत पंचमी. हा सण ऋतुराज वसंताच्या आगमनाचा आणि विद्येची देवता माता सरस्वती यांच्या पूजनाचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी निसर्गात नवचैतन्य येतं, झाडांना नवी पालवी फुटते, वातावरणात एक वेगळीच प्रसन्नता पसरलेली असते. मित्रांनो, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची मनोभावे पूजा केल्यास बुद्धी, विद्या, कला, संगीत आणि ज्ञानात वृद्धी होते असं मानलं जातं. विद्यार्थी, कलाकार, लेखक आणि ज्ञानाची साधना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व असून पिवळा रंग समृद्धी, आनंद आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. असंही सांगितलं जातं की वसंत पंचमीच्या दिवशी जर श्रद्धेने पूजा आणि कथा श्रवण केलं तर आयुष्यातील अडथळे दूर होतात, मन एकाग्र होतं आणि जीवनात यश प्राप्त होतं. आज मी तुम्हाला वसंत पंचमीची एक अतिशय सुंदर कथा सांगणार आहे. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यातून तुम्हाला खूप ज्ञानवर्धक आणि सकारात्मक संदेश मिळणार आहे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती. मित्रांनो, मी खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवत आहे, पण अनेक लोक डिसलाईक करतात. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कॉमेंटमध्ये जय माता सरस्वती लिहायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आता आपण वसंत पंचमीची पावन कथा ऐकायला सुरुवात करूया. डेअरिंग.
प्राचीन काळी ब्रह्मदेवाने हे संपूर्ण विश्व निर्माण केले तेव्हा त्यांना आपल्या सृष्टीत काहीतरी कमी असल्यासारखे वाटत होते. जग सुंदर बनवले गेले होते, पण सर्वत्र अजब शांतता पसरली होती. ना पक्ष्यांचं किलबिलाट, ना प्राण्यांचे आवाज, ना मानवांची वाणी. सगळीकडे नीरव शांतता होती. ह्या निस्तब्ध वातावरणात ब्रह्मदेव उदास आणि असंतुष्ट झाले. त्यांच्या निर्मितीत जीव होते, पण जीवांना एकमेकांशी बोलता येत नव्हते, गाऊ हसू शकत नव्हते. ब्रह्मदेव व्यथित होऊन प्रभू विष्णूंच्या शरणी गेले. त्यांनी विनंती केली, प्रभू, मी सुंदर जीवसृष्टी निर्माण केली आहे, पण सर्वत्र भयाण शांतता आहे. कृपया ह्या सृष्टीला वाणीचा आशीर्वाद द्या. विष्णू म्हणाले, हे ब्रह्मदेवा, आपल्या कमंडलातील पवित्र जल पृथ्वीवर शिंपडा. त्यातूनच सृष्टीला हवी ती वाणी आणि चैतन्य मिळेल. विष्णूंच्या आज्ञेप्रमाणे ब्रह्मदेवांनी आपल्या कमंडलातून काही थेंब पृथ्वीवर शिंपडले. त्या जलधारेच्या स्पर्शाने पृथ्वी थरथर कापू लागली. काही क्षणातच भूमीमध्ये एक दिव्य हलचल झाली आणि त्यातून तेजस्वी प्रकाश पसरला. त्या प्रकाशातून एक अद्भुत शक्ती प्रकट झाली. चार भुजा असलेली एक अप्रतिम तेजस्वी देवी प्रकट झाली. तिचे स्वरूप अतिशय मोहक होते. शुभ्र वस्त्रे परिधान केलेल्या त्या देवीच्या किरीटावर चंद्रकोर चमकत होती. तिच्या गळ्यात मण्यांची अलंकारिक माळ होती आणि तेजस्वी मुखावर हलकेसे स्मितहास्य फुलले होते.
प्रकट झालेल्या त्या दिव्य स्त्रीच्या एका हातात वीणा होती, दुसऱ्या हातात पवित्र ग्रंथ, तिसऱ्या हातात जपमाळ आणि चौथा हात वरद हस्ताच्या मुद्रेने आशीर्वाद देत होता. ब्रह्मदेव तिला पाहून भारावून गेले. त्यांनी विनंती केली, हे देवी, ह्या निशब्द जगात आपल्या वीणेचं मधुर स्वर आणखी आनंद भरू शकतील का? देवीने प्रसन्न हसत वीणा छेडली. वीणेच्या तारांमधून मधुर स्वरांचे पहिले सूर जसेच निघाले, त्या स्वरांनी क्षणार्धात संपूर्ण सृष्टी दणाणून गेली. दिव्य संगीताचे तरंग चारही दिशांना पसरले. पृथ्वीवरील जीवजंतूंना जणू वाचा फुटली. पक्षी किलबिलाट करू लागले, प्राणी आपापल्या स्वरात आवाज काढू लागले. झऱ्यांच्या प्रवाहाला ताल मिळाला आणि वारे सळसळू लागले. मानवानेही पहिल्यांदाच आपले मुख उघडून शब्द उच्चारले. कोणी आनंदाने हसले, कोणी आश्चर्याने आहा म्हटले, तर कोणी प्रथमच ओमचा शुभध्वनी उच्चारला. निष्प्राण शांततेचा नीरव काळ आता उत्साहाने भरून गेला होता. ब्रह्मदेवांच्या मुखावर समाधानाचे हसू आले. तू कोण आहेस देवी? ब्रह्मदेवांनी आश्चर्याने विचारले. त्या सुंदर देवीने विनम्रपणे उत्तर दिले, प्रभू, मी आपल्या कमंडलातील पवित्र जलातून प्रकट झाले आहे. ईश्वराने मला ह्या सृष्टीला वाणी आणि ज्ञान प्रदान करण्यासाठी पाठवले आहे. ब्रह्मदेवांनी प्रेमाने तिच्याकडे बघितले आणि म्हणाले, देवी, तू ह्या जगाची वाणी आहेस, ज्ञानाची आणि कलांची अधिष्ठात्री आहेस. तुझे नाव सरस्वती असे असू दे. त्या क्षणापासून त्या देवीला सरस्वती नाव प्राप्त झाले. देवी सरस्वतीने जगातील जीवांना केवळ वाणीच नव्हे, तर ज्ञान आणि बुद्धीही प्रदान केली. प्रत्येक सजीवाला आता संवाद साधण्याची, गाण्याची, शंका समाधान करण्याची क्षमता लाभली होती. देवीच्या प्रगटण्याचा तो शुभ दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीचा होता, ज्यावेळी वसंत ऋतूची चाहूल लागली होती. फुलांना कळ्या येत होत्या, वातावरणात मधुर गंध पसरला होता. म्हणून सर्व देवांनी ठरवले की या दिवशी देवी सरस्वतीचा जन्मोत्सव साजरा करायचा. त्या दिवसाला वसंत पंचमी असे नाव देण्यात आले. तेव्हापासून प्रत्येक वर्षी वसंत पंचमीला विद्येची देवता माता सरस्वतीचे पूजन केले जाते. ज्ञान, वाणी आणि संगीताच्या वरदानाबद्दल मानवजात तिची कृतज्ञतेने आराधना करू लागली.
देवी सरस्वतीला अनेक नावांनी सन्मानाने संबोधले जाते. कोणी तिला वाग्देवी म्हणतात, कारण ती वाणीची देवता. कोणी शारदा म्हणतात, तर कोणी वीणावादिनी, कारण ती वीणा वाजवून स्वरांची निर्मिती करते. तिला बागीश्वरी आणि भगवती अशीही नावे आहेत. ज्या दिवशी ती अवतरली त्या दिवसापासून जगात ज्ञान आणि कलांचा प्रकाश पसरला. वसंत पंचमी हा दिवस म्हणूनच ज्ञानाचा उत्सव बनला. पुढील एक कथा प्रेमदेव, कामदेव आणि त्याची पत्नी रतीशी संबंधित आहे, जिला वसंत पंचमीच्या दिवशी एक मोठे वरदान लाभले.
प्राचीन काळात तारकासूर नावाचा एक अत्याचारी राक्षस होता. त्याने कठोर तप करून महादेव शिवांना प्रसन्न केले आणि अमरत्वाचे वरदान मागितले. भगवान शिवाने त्याला पूर्ण अमरत्व न देता अशा अटीतटीचा वर दिला की शिवपुत्र वगळता तिन्ही लोकांत तुला कुणीही मारू शकणार नाही. तारकासुराला वाटले शिवांना स्वतः संतान नसेलच, त्यामुळे तो अजिंक्य झाला. त्या वरदानाच्या जोरावर त्याने स्वर्गलोक, मृत्यूलोक सर्वत्र दुःख आणि अराजकता माजवली. हा उन्मत्त राक्षस जगाला त्रास देऊ लागल्यावर देवांना कळून चुकले की तारकासुराचा विनाश फक्त शिवपुत्राच्याच हातून शक्य आहे. परंतु त्यावेळेस भगवान शिव ध्यानमग्न अवस्थेत कैलास पर्वतावर तपस्येत तल्लीन होते आणि देवी पार्वती त्यांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तप करत होती. या स्थितीत देवांना काळजी वाटू लागली. शिवांचे तप कसे भंगावे असा प्रश्न पडला. देवगणांनी सल्लामसलत केली. स्वर्गाधिपती इंद्राला सुचले की प्रेमदेव कामदेवच ह्या कार्यासाठी उपयुक्त ठरेल. अखेरीस देवांनी कामदेवाची मदत घेण्याचे ठरवले. स्वर्गातील इंद्राने प्रेमाच्या देवता कामदेवाला विनंती केली, कृपया महादेवांच्या हृदयात प्रेम जागवण्यासाठी आमची मदत करा. कामदेवाने ही जबाबदारी स्वीकारली. त्याची पत्नी रतीही त्याच्यासोबत होती. वसंत ऋतूला सृष्टी बहरून आली होती. फुले उमलली होती. मंद सुगंध वाऱ्यात दरवळत होता. हाच योग्य क्षण पाहून कामदेव आपल्या धनुष्यावर फुलांचा बाण चढवू लागला. रतीने हलकेच त्याचा हात धरला आणि काळजीच्या सुरात म्हणाली, स्वामी, महादेवांना लक्ष्य करण्यापूर्वी सावध रहा. त्यांच्या रागाचा परिणाम भयंकर असू शकतो. कामदेवाने तिच्याकडे पाहत आत्मविश्वासाने उत्तर दिले, देवी, मी माझे कर्तव्य करत आहे. पार्वतीचे तप फळास यावे आणि सृष्टीचे भले व्हावे हाच माझा उद्देश आहे. तू माझ्यासोबत आहेस, हीच माझी शक्ती आहे. रतीने मूकपणे सहमती दर्शवली आणि दोघेही कैलासच्या परिसरात महादेव जिथे ध्यानस्थ होते तिथे पोहोचले. पार्वती देवी देखील तेथे जवळच फुलांच्या मंडपात शिवाची उपासना करत होती. कामदेवाने धनुष्य ताणले आणि एक सुगंधी पुष्पबाण सोडला. बाण जाऊन महादेवांच्या हृदयात लागला. त्या क्षणी भगवान शंकरांची तपश्चर्या भंगली. त्यांनी डोळे उघडले आणि क्षणभर त्यांचे चित्त पार्वतीच्या दिशेने वेधले गेले. पण ताबडतोब शिवांना आपले ध्यान भंग झाल्याचा प्रचंड राग आला. त्यांच्या कपाळावरील तृतीय नेत्र अचानक उघडले आणि त्यातून भयंकर ज्वाळा बाहेर पडल्या. कोण आहे तिथे? महादेवांचा गर्जना करत प्रश्न ऐकू आला. समोर उभ्या कामदेवावर त्यांची नजर गेली आणि त्या क्रोधाग्नीत क्षणार्धात कामदेव भस्मसात झाला. हे भयंकर दृश्य पाहताच रती स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यांदेखत तिच्या पतीची देहभस्म वाऱ्यात उडू लागली. ती हंबरडा फोडत त्या राखेजवळ कोसळली. स्वामी, ती विलाप करू लागली. पार्वती देवीचाही डोळ्यात अश्रू उभे राहिले. महादेव मात्र पुन्हा ध्यानस्थ झाले, जणू काही घडलेच नव्हते.
पतीच्या विरहाने व्याकुळ झालेली रती अनेक दिवस त्या ठिकाणी शोक करत बसली. अखेरीस देवी पार्वतीने तिला सावरले आणि समजावले, रती, शोक सोड, महादेवांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न कर. आपल्या भक्तीने त्यांना पाघळवशील तर ते नक्की दया दाखवतील. हे शब्द रतीला जागे करण्यास पुरेसे होते. रतीने आपल्या अश्रूंना आवरले आणि ती त्या पवित्र कैलास पर्वताच्या पायथ्याशी शिवसाधनेला बसली. रती दिवसाचा उजेड असो व रात्रीची काळोखी, दोन्ही वेळी ती अचल ध्यानात मग्न होती. प्रखर ऊन असताना ती शिवनाम घेऊन स्थिर उभी राही, तर मध्यरात्रीच्या निवांत अंधारातही तिचे जप अखंड सुरू होते. शरीराची क्षीणता वाढत गेली तरी तिच्या निश्चयाला भूकंप नव्हता. असे दिवस मागे पडत गेले. रती अन्न जल विसरून समाधीतच निमग्न राहिली. अखेर रतीच्या तपाची चाळीस दिवसांची अवधी पूर्ण झाली. तिचा देह कृश झाला होता, डोळे मिटलेले, पण मनोविश्वास अढळ होता. त्या शेवटच्या दिवशी, जो वसंत पंचमीचा शुभ दिवस होता, रती आपल्या ध्यानात लीन असताना एक तेजस्वी प्रकाश तिच्यासमोर प्रकट झाला. भगवान शंकर स्वतः पार्वतीसह तिच्यासमोर प्रकट झाले, अत्यंत प्रसन्न मुद्रेने. महादेवांनी मंद आवाजात हाक दिली, उठ रती. रतीने डोळे उघडले. आपल्यासमोर स्वयं भगवान शिव आणि पार्वतीला उभे पाहून ती आश्चर्याने आणि आनंदाने भरून आली. ती ताडकन शिवांच्या चरणांवर कोसळली आणि रडत्या स्वरात विनवू लागली, हे महादेव, मी सर्वस्व गमावले आहे. माझे पती तुमच्या क्रोधाग्नीने भस्म झाले. मी एकटी उरले. कृपा करून त्यांना पुन्हा जीवन द्या. माझी ही प्रार्थना पूर्ण करा प्रभू. पार्वती देवी ही रतीचे विलाप पाहून व्याकुळ झाली. तिने महादेवांना विनवले, स्वामी, कृपा करून हिला तिचा पती परत द्या. भगवान शिवांचे कठोर हृदयही रतीच्या आर्त स्वरांनी वितळले. त्यांनी रतीला अलगद उचलले आणि शांत स्वरे म्हणाले, रती, तुझे पतिव्रत आणि प्रेम अद्वितीय आहे. माझ्या क्रोधामुळे तुला वैधव्याचा दुःखद प्रसंग आला, याचे मला खरेच दुःख वाटते. तुझी मनोकामना मी पूर्ण करतो. इतके बोलून शिवशंकरांनी आपला त्रिशूळ जमिनीवर रोवला. त्या दिव्य स्पर्शाने जमिनीवरील राख एकत्र जमत गेली आणि त्यातून एक तेजस्वी पुरुषाचे रूप घेतले. काही क्षणात कामदेव पुन्हा सजीव होऊन भगवान शिवांसमोर उभा राहिला. रतीने आनंदाने आपल्या पतीला हाक मारली, स्वामी. कामदेवाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तो स्वतःला जिवंत पाहून स्तब्ध झाला आणि मग लगेच भावविभोर होऊन महादेवांना वंदन केले. महादेवांनी आशीर्वाद देत सांगितले, कामदेवा, रतीचे प्रेम अटूट आहे. त्याच्या बळामुळे तुला पुन्हा जीवन लाभले आहे. आजपासून हे जग तुमच्या दिव्य प्रेमाचा सन्मान राखण्यासाठी उत्सव साजरा करील.
पार्वती देवीनेही त्यांना सुखी सहजीवनाचे आशीर्वाद दिले. त्या दिवसापासून वसंत पंचमीचा दिवस प्रेमाच्या विजयाचा दिवस मानला जाऊ लागला. कामदेव आणि रतीचे पुनर्मिलन या दिवशी झाले म्हणून काही भागांमध्ये या दिवशी कामदेव रतीची पूजा करण्याची प्रथा आहे. वसंत ऋतूच्या आगमनासोबत प्रेमाचा उत्सव म्हणून हा दिवस अनेक प्रेमी जीवांना नवा आनंद देऊन जातो. अनेक युगांनी नंतर त्रेतायुगात भगवान विष्णू श्रीरामाचा अवतार घेऊन पृथ्वीवर आले. श्रीराम चौदा वर्षांच्या वनवासात असताना अनेक ऋषीमुनींना भेटत होते. अशाच प्रवासादरम्यान वसंत ऋतूतील एका मंगळ सकाळी श्रीराम आणि त्यांचे अनुज लक्ष्मण दंडकारण्याच्या घनदाट वनात पुढे जात होते. आजचा दिवस वसंत पंचमीचा असल्याने आजूबाजूचा निसर्ग हसरा आणि फुललेला होता. पळसाच्या झाडांनी लाल केशरी छटा पसरली होती, तर मोगऱ्याच्या फुलांनी मंद सुगंध भरला होता. कोकिळा आनंदात गात होती. याच वनात पंपा सरोवराच्या किनारी शबरी नावाची एक आदिवासी वृद्ध महिला राहत होती. शबरी रामभक्त होती. तिचे गुरु मतंग ऋषी स्वर्गास जाण्यापूर्वी तिला आशीर्वाद देऊन गेले होते की दशरथनंदन राम तुझ्या आश्रमात येईल तेव्हा तुझे तप पूर्ण होईल. या आशेने ती वर्षानुवर्ष रामाच्या आगमनाची वाट पाहत होती. तिने आपले आयुष्य रामसेवेसाठी समर्पित केले होते. दररोज ती आपल्या लहानशा आश्रमाभोवतालचा मार्ग झाडून स्वच्छ करी, फुलांनी सजवी आणि राम येतील त्या दिवशी त्यांना आतिथ्य करता यावे म्हणून जवळच्या वनातून गोड जंगली बोरं, बेरी फळे गोळा करून ठेवत असे. तिच्या हृदयात एकच ध्यास होता, कधी येणार माझे राम?
त्या दिवशी पहाटेच शबरीने आपला आश्रम लिपून पुसून काढला. अंगणात पाणी शिंपडले आणि रानफुलांनी तो मार्ग सुशोभित करून ठेवला. ती रामनामात तल्लीन झाली होती. इतक्यात दुरून तिला दोन तरुण तपस्वी येताना दिसले. दोघेही केसरी रंगाची वस्त्रे धारण करून धनुष्यबाण घेऊन येत होते. त्यांना पाहताच शबरीचे हृदय उत्साहाने उंचावले. राम, माझे राम आले! ती आनंदाने ओरडली आणि थरथरत्या पायांनी त्यांच्या दिशेने धावत जाऊन श्रीरामांच्या चरणांशी लीन झाली. श्रीराम आणि लक्ष्मण यांनी प्रेमाने तिला उठवले. श्रीरामांनी शांत आवाजात विचारले, माते, आपण कोण आहात? शबरीच्या डोळ्यांमधून आनंदाश्रू वाहू लागले. प्रभो, मी तुमची दासी शबरी, ती म्हणाली. कित्येक वर्षे मी तुमची वाट पाहत होते. आज माझे भाग्य उजळले. श्रीरामांनी तिच्या थरथरणाऱ्या हातांना अलगद आधार दिला आणि म्हणाले, माते, आम्हाला तुमच्या आश्रमात थोडे पाणी मिळेल का? शबरी भानावर येत सावरली. या प्रभू, माझ्या पर्णकुटीमध्ये या, असे म्हणत तिने त्यांना आसन दिले. मग ती धावत जाऊन माठातून गार पाणी आणले आणि स्वतः आपल्या हाताने राम लक्ष्मणांच्या पायांवर ते पाणी ओतून त्यांचे स्वागत केले. नंतर पाण्याचा घट त्यांच्या तोंडी लावला.
शबरीने मग आत जात पानांच्या द्रोणात तिने आधीच गोळा करून ठेवलेली जांभळी काळी पिकलेली बोरं आणली. ती फळं तिने रामांसमोर धरली आणि लाजऱ्या स्वरात म्हणाली, भगवन, माझ्याकडे काही नाही. ही काही जंगली बोरे आहेत, खास तुमच्यासाठी जमवली आहेत. स्वीकार कराल? श्रीरामांनी प्रसन्न हसत ती फळे स्वीकारली. त्यांनी एक बेरी तोंडात टाकली आणि चावली. काय आश्चर्य! इतकी मधुर चव त्यांच्या कधीच चाखली नव्हती. वाह, फारच स्वादिष्ट! ते आनंदाने उद्गारले आणि आणखी काही बेऱ्या खाल्ल्या. लक्ष्मण आश्चर्याने पाहत होते. त्यांना त्या बोरांपैकी काहीवरील हलके चावे दिसले. मनात प्रश्न आला, ही फळे कुणीतरी आधी खाल्ली आहेत का? अखेर लक्ष्मणांना राहावले नाही. त्यांनी हळूच विचारले, भ्राता, ही फळे कुणाच्या तरी खाण्यात आली आहेत का? शबरी चमकून म्हणाली, क्षमा करा स्वामी, मी ही फळं तोडताना एक चाखून पाहिली होती. मला खात्री करायची होती की तुमच्या तोंडी फक्त गोड आणि पिकलेली फळंच जातील, म्हणून काही बोऱ्यांचा मी आधीच स्वाद पाहिला. माझ्या या कृत्याबद्दल मला क्षमा करा. ती घाबरून विनवू लागली. श्रीरामांनी हलकेसे हसत हाताने इशारा करून तिला शांत केले. लक्ष्मणाकडे पाहत ते म्हणाले, लक्ष्मणा, शबरीचे हे प्रेम पाहिलेस ना? ज्या भक्तीने माझ्यासाठी स्वतः आधी चव घेऊन मला फक्त सर्वोत्तमच द्यायचे ठरवले, ती भक्ती अनमोल आहे. या फळांधीचा इतका प्रेमभाव आहे की ही फळे माझ्यासाठी अमृतासमान झाली आहेत. लक्ष्मणाने लाजून मान खाली घातली. शबरीला आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. स्वयं परमात्मा तिचे कौतुक करत होते. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. प्रभू, आज माझे सर्व स्वप्न पूर्ण झाले. आता मला काही हवे नाही. कृपा करून आता मला मोक्ष द्या, ती स्तुती भरल्या स्वरात म्हणाली. श्रीरामांनी तिला आधार दिला. माते, तुझ्या सेवेने मी खुश आहे. तुझे जीवन धन्य आहे, असे म्हणून त्यांनी पुढील मार्गाबद्दल तिची विचारपूस केली. शबरीने आदराने सुग्रीव राजाशी मैत्री करण्याचा सल्ला दिला आणि ऋष्यमुख पर्वताची दिशा दर्शवली. अशी कथा आहे की त्याच क्षणी शबरीने राम नाम जपत जपत आपल्या देहाचा त्याग केला आणि तिला परम मोक्ष प्राप्त झाला. तिची निर्ढावलेली काया जमिनीवर पडली, पण आत्मा रामचरणी विलीन झाला. देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. लक्ष्मणासह रामाने त्या महान भक्तेला अंतिम प्रणाम केले. शबरीच्या अखंड श्रद्धेमुळे भगवान स्वतः तिच्या आश्रमात आले आणि तिने अर्पण केलेली साधी फळे प्रेमाने स्वीकारली. ज्यांना राजमहालातील उत्तम पक्वान्नही तितकी रुचली नाहीत, अशा रामांना शबरीच्या साध्या बोरांनी अधिक समाधान दिले. हा प्रसंग ज्या पंचमी दिवशी घडला तो वसंत पंचमीचाच दिवस असे मानले जाते. त्यामुळे वसंत पंचमी हा भक्तीच्या विजयाचा उत्सवही मानला जातो.
आजही शबरीची कथा भक्तीचा उत्कट आदर्श म्हणून पुन्हा पुन्हा सांगितली जाते. द्वापर युगातही वसंत पंचमीचा एक महत्त्वपूर्ण प्रसंग घडल्याचे पुराणात आढळते. यावेळी भगवान विष्णूंनी श्रीकृष्णाचा अवतार घेऊन पृथ्वीवर लीलामय कर्म केले. श्रीकृष्णाच्या रूपाचा मोह असा होता की मानवच नव्हे तर देवताही त्यांच्या सौंदर्याने आकृष्ट होत होते. तो एक वसंताचा आनंददायी दिवस होता. वृंदावनाच्या बनात सर्वत्र फुले उमलली होती. कोकिळ पक्षी मधुर गाणे गात होते आणि मंद सुवासिक वारा वाहत होता. श्रीकृष्ण आपल्या सख्यांसोबत वसंतोत्सव साजरा करत होते. त्यांच्या मुरलीच्या जादुई सुरांनी वातावरण मंत्रमुग्ध झाले होते आणि गोपिकाही आनंदाने नृत्यगानात मग्न होत्या. त्या आनंदायी वातावरणात एकदा स्वयं देवी सरस्वतींना श्रीकृष्णाचे मनोहर दर्शन झाले. कृष्णाच्या अद्भुत सौंदर्याने सरस्वती मंत्रमुग्ध झाल्या. त्यांच्या लोभस मूर्तीवरून नजर हटणे कठीण झाले. देवीच्या अंतःकरणात एक इच्छा तराळून गेली. जर श्रीकृष्ण मला पतिरूपाने मिळाले तर माझे सौभाग्य पूर्ण होईल.
देवी सरस्वतीची ही गुप्त मनोकामना सर्व ज्ञानी श्रीकृष्णाने ओळखली. कृष्ण परमात्मा असल्याने त्यांच्यापासून काहीही लपून राहू शकत नव्हते. सरस्वतीला स्वतःच्या इच्छेची जाणीव होताच ती संकुचली. तिने आपले नेत्र खाली केले. तेवढ्यात श्रीकृष्णांचे मधुर हास्य ऐकू आले. कृष्ण पुढे येत सौम्य स्वरात म्हणाले, हे देवी सरस्वती, तुमच्या मनातली आकांक्षा मला ज्ञात आहे. तुमच्या भावना पवित्र आहेत, पण मी माझे जीवन राधेसाठी समर्पित केले आहे. राधा माझी शाश्वत प्रिया आहे. देवी सरस्वती क्षणभर निराश झाली. तिला आपली इच्छा साध्य न होण्याची खंत वाटली. पण श्रीकृष्ण पुढे म्हणाले, मी तुमच्यावर अप्रसन्न नाही देवी, उलट तुमची भक्ती पाहून मी संतुष्ट आहे. मी तुला एक वरदान देतो. सरस्वतीने आश्चर्याने वर पाहिले. कृष्ण म्हणाले, आजचा हा माघ शुक्ल पंचमीचा दिवस पुढील काळात तुझ्या नावाने ओळखला जाईल. जे विद्यार्थी, कलाकार आणि विद्याप्रेमी असतील ते दरवर्षी या दिवशी तुझी आराधना करतील. तू विद्येची आणि कलावंतांची अधिष्ठात्री देवता म्हणून पूजली जाशील. कृष्णाचे वचन ऐकताच देवी सरस्वतीच्या मुखावर आनंद फुलला. तिने दोन्ही हात जोडून भगवानाचे आभार मानले. त्याचवेळी तेथे उपस्थित ब्रह्मदेवाने उच्चरवाने घोषणा केली, येथून पुढे वसंत पंचमीला सर्वत्र देवी सरस्वतीची पूजा केली जाईल. श्रीकृष्णाने त्वरित विधीपूर्वक देवी सरस्वतीची पूजा केली व तिला पुष्पांचा नैवेद्य अर्पण केला. ब्रह्मदेवही त्या पूजेत सहभागी झाले. त्या दिवसापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा आरंभ झाली. विद्या आणि ज्ञानाच्या इच्छेने सर्वजण या दिवशी आदराने देवी सरस्वतीचे स्मरण करू लागले. म्हणतात की श्रीकृष्णाच्या वरदानामुळेच मानवाने ज्ञानाची देवता म्हणून सरस्वतीची आराधना वसंत पंचमीला सुरू केली.
अशी विविध कथांनी अलंकृत वसंत पंचमी आजही भारतभर मोठ्या उत्साहाने साजरी होते. हा केवळ ऋतुबदलाचा सण नाही, तर ज्ञान, भक्ती, कला आणि नवीन आशा यांच्या स्वागतोत्सवाचा दिवस आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि शिक्षण संस्था विशेष उत्साहात saraswati puja आयोजित करतात. विद्यार्थी आपल्या वह्या, पुस्तके आणि वाद्ये देवीच्या चरणी अर्पण करून विद्येचे आशीर्वाद मागतात. लोक पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात, कारण वसंतातील पिवळ्या फुलांचा रंग आनंद आणि संपन्नतेचे प्रतीक मानला जातो. काही भागात आकाश पतंगांनी भरून जातो, तर काही ठिकाणी नवीन पिकांची लागवड सुरू करण्याचे विधी होतात. वसंत पंचमीच्या निमित्ताने निसर्गासह मानवाचं मनही उल्हासित होतं. या दिवशीच्या कथांमधून आपल्याला उमगतं की ईश्वर भक्तांकडून प्रेम आणि श्रद्धा यांचंच मागणी करतो. ज्ञानदेवीच्या प्रगटनाने आलेला प्रकाश, कामदेवाच्या पुनरागमनाने उमललेली प्रेमभावना आणि शबरीच्या भक्तीने प्राप्त झालेली कृपा हे सारे वसंत पंचमीच्या दिवशीचं महत्त्व अधोरेखित करतात. म्हणूनच वसंत पंचमीला श्रीपंचमी असंही म्हणतात, कारण हा दिवस सृष्टीच्या श्रीचा, समृद्धीचा आणि सौहार्दाचा नांदी म्हणून येतो. वर्षातील पहिला मोठा उत्सव म्हणूनही वसंत पंचमीचं स्थान खास आहे. या सर्व कथांमधून एकच धडा मिळतो: ज्ञान, प्रेम आणि भक्तीनी युक्त अशा जीवनाचे स्वागत करण्याचा संदेश वसंत पंचमी देते. वसंत ऋतूच्या आगमनाप्रमाणे आपल्या हृदयातही नवीन उमेद आणि सकारात्मकता फुलवण्याचा हा दिवस आहे. प्राचीन काळापासून आजपर्यंत वसंत पंचमीचा उत्सव मानवाला प्रेरणा, उत्साह आणि आस्था देत आला आहे. जेव्हा आकाशात बसंती रंग भरतो, तेव्हा देवांचे आशीर्वाद आणि या कथा आपल्याला स्मरतात की नवे ज्ञान, नवे प्रेम आणि नवी भक्ती यांची सुरुवात करण्यासाठी वसंत पंचमीहून शुभ दिवस दुसरा नाही.